नमस्कार. आज आपण सनातन धर्मातील तीन खूप महत्त्वाच्या संकल्पनांवर बोलणार आहोत: कर्म, संसार आणि मोक्ष.
हो, या तिन्ही संकल्पना एकमेकांशी खूप जोडलेल्या आहेत.
बरोबर. आपल्याकडे कर्म, संसार, मोक्ष, सनातन धर्माचे सार यावर आधारित काही माहिती आहे. तर आपला उद्देश आहे की या संकल्पना कशा गुंफलेल्या आहेत हे समजून घेणं.
हम्म, सुरुवात कर्मापासून करूया का?
हो, नक्कीच. कर्म हा शब्द आपण सतत ऐकतो. याचा मूळ संस्कृत अर्थ आहे क्रिया किंवा कृती. पण इथे मुद्दा फक्त शारीरिक कृतीचा नाहीये, बरोबर?
अगदी. आपली प्रत्येक मानसिक, भावनिक क्रियासुद्धा कर्मच आहे आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक कर्माचा परिणाम असतोच.
परिणाम असतोच. तो कधी मिळतो? लगेच की नंतर?
तो कधी लगेच मिळू शकतो, कधी याच आयुष्यात पुढे, किंवा असं म्हणतात की पुढील जन्मात सुद्धा.
अच्छा.
आणि इथेच कर्माचे प्रकार येतात. म्हणजे हे थोडं अजून खोलात जातं. तीन मुख्य प्रकार सांगितले आहेत.
कोणते आहेत ते?
पहिलं म्हणजे संचित कर्म. हे म्हणजे आपल्या मागच्या सगळ्या जन्मांचं जमा झालेलं कर्म, एका मोठ्या खात्यासारखं.
बापरे, म्हणजे सगळं जमा होत राहतं.
हो. मग दुसरं आहे प्रारब्ध कर्म.
हं.
या संचित कर्माचा जो भाग या जन्मात फळ द्यायला तयार आहे तो म्हणजे प्रारब्ध.
अच्छा.
आपण ज्याला नशीब म्हणतो ना, ते एक प्रकारे हेच.
म्हणजे हे अटळ आहे.
हो, प्रारब्ध टाळता येत नाही असं मानलं जातं.
हं.
आणि तिसरं ते आहे क्रियमाण कर्म.
क्रियमाण.
म्हणजे आपण आत्ता या क्षणी जे कर्म करतोय ते.
हं.
यातून आपलं भविष्य घडतं आणि नवीन संचित कर्मही जमा होतं.
अच्छा, म्हणजे काही कर्म पेरलेल्या बियाण्यांसारखे, काही लगेच उगवतात, काही वेळ घेतात.
हो.
पण क्रियमाण कर्मामुळे आपल्या हातात काहीतरी आहे असं म्हणता येईल.
अगदी बरोबर. भविष्य पूर्णपणे ठरलेलं नाही. क्रियमाण कर्मामुळे आपण त्यावर प्रभाव टाकू शकतो. आणि हा कर्माचा धागा थेट जोडला जातो पुढच्या संकल्पनेशी, संसार.
हो, संसार म्हणजे जन्म, मृत्यू आणि पुन्हा जन्म. हे चक्र.
हां, न संपणारं चक्र.
हे का फिरत राहतं? याचं कारण काय?
दोन मुख्य कारणं आहेत. एक तर आपलं कर्म, जे आपण आत्ता पाहिलं.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे आपल्या मनातल्या इच्छा, ज्यांना वासना म्हणतात.
अतृप्त इच्छा. इच्छा म्हणजे चांगल्या इच्छा असल्या तरी?
हो, इथेच गंमत आहे. फक्त वाईट कर्मच नाही, तर चांगलं किंवा पुण्यकर्मसुद्धा आपल्याला या चक्रात अडकून ठेवतं.
अरे, असं कसं?
त्याला सोन्याच्या पिंजऱ्याची उपमा दिली आहे. पिंजरा सोन्याचा असला तरी आहे तर बंधनच.
अच्छा.
कारण पुण्यकर्माने सुख मिळतं, पण ते सुख भोगायला पुन्हा जन्म घ्यावा लागतो.
आत्मा म्हणजे जीव या कर्मांच्या आणि वासनांच्या ओझ्यामुळे अडकून राहतो.
हं. म्हणजे एका कधी न संपणाऱ्या चित्रपटासारखं झालं हे. पात्र बदलतात, कथा बदलते, पण सिनेमा सुरूच राहतो.
अगदी.
आणि म्हणूनच यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधला जातो.
मग तो मार्ग कोणता? इथेच तिसरी संकल्पना येते का? मोक्ष.
बरोबर, मोक्ष.
मोक्ष म्हणजे या संसारचक्रातून सुटका.
अंतिम मुक्ती.
ही मुक्ती कशी मिळते?
ज्ञानामुळे.
जेव्हा जीवाला हे कळतं की आपला खरा आत्मा, ज्याला आत्मन म्हणतात, तो त्या परमसत्यापेक्षा म्हणजे ब्रह्मनपेक्षा वेगळा नाही.
आत्मन आणि ब्रह्मन एकच आहेत.
हो, अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, ही जाणीव होणं, वेगळेपणाचा जो भ्रम आहे तो दूर होणं.
म्हणजे मोक्ष म्हणजे कुठल्यातरी वेगळ्या जगात किंवा स्वर्गात जाणं असं नाहीये.
नाही, अजिबात नाही. ती एक अवस्था आहे, आपल्या मूळ स्वरूपाला ओळखणं, जसं नदी समुद्राला मिळते.
आणि तिचं वेगळं अस्तित्व संपून ती समुद्रच होते, तसं काहीसं.
उत्तम उदाहरण. मोक्षाच्या अवस्थेत आत्मा सगळ्या कर्मांच्या बंधनांपासून सुटतो, मग ते चांगलं कर्म असो वा वाईट.
आणि मग काय होतं?
आत्मा आपल्या मूळ स्वभावात परत जातो, जो आहे सत चित आनंद.
सत चित आनंद म्हणजे?
सत म्हणजे शाश्वत अस्तित्व, चित म्हणजे शुद्ध चैतन्य आणि आनंद म्हणजे निरतिशय परम आनंद. हेच आपलं खरं स्वरूप आहे.
तर कर्म, संसार आणि मोक्ष या तिन्ही गोष्टी कशा जोडलेल्या आहेत?
अगदी घट्ट. थोडक्यात सांगायचं तर कर्म हे संसाराचं इंजिन आहे, ते चक्र फिरवत ठेवतं.
आणि मोक्ष?
मोक्ष म्हणजे या दोन्हींच्या पलीकडे जाणं, कर्माच्या आणि संसाराच्या चक्रातून मिळणारी अंतिम सुटका, जी ज्ञानाने मिळते.
म्हणजे कर्म संसार चालवतं आणि ज्ञान मोक्ष देतं.
अगदी बरोबर. हेच या संकल्पनांचं सार आहे.
तर आज आपण कर्म म्हणजे कृती आणि तिचे परिणाम, संसार म्हणजे जन्ममृत्यूचं चक्र आणि मोक्ष म्हणजे अंतिम मुक्ती या संकल्पना आणि त्यांचा एकमेकांशी असलेला संबंध समजून घेतला.
हम्म जाता जाता एक विचार मनात येतो. जर आपल्या प्रत्येक कर्माचे परिणाम अटळ आहेत आणि आपल्या इच्छा आपल्याला या चक्रात अडकवतात, तर हे समजल्यावर तर आपल्या रोजच्या जगण्याकडे, आपल्या कृतींकडे, आपल्या इच्छांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकतो, यावर विचार करायला हवा.
तर?